प्रवास आजूबाजूच्या अनेक जिल्ह्यातून लोक येतात तर या ठिकाणी आपण एक बैठक घ्यावी अशी या ठिकाणी सर्व जनतेची मागणी आहे कारण की दवाखान्याचा फार महत्वाचा प्रश्न आहे तसेच या ठिकाणी बुटेना तलावाचा एक प्रश्न आहे तो प्रश्न आपल्या माध्यमातून मार्गे लावा अशी एक अंबाजोगाईकरांची इच्छा आहे तसेच घाटनांदूर ते अंबाजोगाई जिल्हा आपला रेल्वे या हा सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे जो की आपल्या अत्यात मध्ये पार्लमेंटमध्ये येतो तो सुद्धा प्रश्न आपण मांडावा तसेच अंबाजोगाई जिल्ह्यापासून सुद्धा प्रलंबित असणारा प्रश्न अनेक वर्षापासून त्या अनेक अपेक्षा घेऊन अंबाजोगाई कर आणि या ठिकाणी मतदान करीत असताना मतदारांमध्ये ज्यावेळेस गेलो त्यावेळी तुमच्याकडून ज्या लोकांच्या सर्वसामान्य अपेक्षा जे बघितल्या तिथे खासदार आहेत मी स्वतः फोनवर बोललो कुणी म्हणलं बाप्पाला मी स्वतः जाऊन भेटू शकतो ही जी त्यांचा जनभावनेचा जो श्रद्धा आहे तुमच्यावर ती फार मोठी श्रद्धा आहे अंबाजोबाईकरांच्या वतीनं मी एक गवाही देऊ इच्छितो ज्या पद्धतीने आपण सर्वांना मतदान करून बाप्पांना आपण खासदार केलं निश्चित या आपल्या मागण्या त्या सभागृहात मांडतील आणि या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये जलमिशन योजना अंतर्गत जे काम चालू आहे त्या कामामध्ये अर्धवट कामं भरपूर ठिकाणी झालेली आहेत लोकांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न फार महत्वाचा जो आहे दिवाळ्याचा त्यासाठी एखादी आपण जर मिटिंग जर जिल्हा परिषद मध्ये लावली ती एक होईल आणि जिल्हा परिषद शाळा आणि महाविद्यालय सध्या ट्युशनच्या माध्यमातून क्लासेसच्या माध्यमातून बंद पडत आहे याच्या अनुषंगाने सामान्यच माणसाला आपले न्याय घेता आला तर त्या अनुषंगाने गट शिक्षण अधिकारी यांच्यासोबत मीटिंग लावावी एवढं बोलतो मंचावर मला बोलण्याची संधी दिली